Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडीतील भराडी देवीची जत्रा होते. भाविकांसोबतच राजकीय नेत्यांची मांदियाळी आंगणेवाडीत असते. या निमित्तानं प्रशासनाकडून संपूर्ण मंदिराला फुलांच्या सजावटीसह आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसराची हीच विहंगम दृश्य पाहूया ड्रोनच्या नजरेतून.
काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा, काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा.
गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा.
कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. हो कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा, प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा.
गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.